आता भाजपच्या हे लक्षात आलंय की मुंडे प्रकरणामुळं, वाल्मिक कराड प्रकरणामुळं, संतोष देशमुख खून प्रकरणामुळं, त्यात वाल्मिक कराड आणि आर्थिक हित संबंध वाल्मिक कराडचे आणि मुंडेंचे प्लस मुंडेंच्या खात्याअंतर्गत प्रकरणं पुढे आल्यामुळे आता त्याचा विपरीत परिणाम हा देवेंद्र फडणवीसांच्या सरकारवर होतोय, त्याच्या प्रतिमेवरती होतोय. मग आता dhananjay mundeंचा राजीनामा घ्यायची वेळ आलेली आहे आणि म्हणून मग टायमिंग साधून suresh dhas यांनी पत्रकार परिषद घेऊन शेवटचा टोला हाणलाय का? कारण काल सुरेश धसांनी नवीन प्रकरण काढलेलं आहे आणि ते प्रकरण प्रचंड गंभीर आहे. आज मंत्रालय वर्तुळामध्ये त्याची प्रचंड चर्चा आहे, कारण असा फोड फोडलेला आहे की ते केवळ एका खात्यात नाही, शोधतो म्हटलं तर सर्वच खात्यात अशी मोडस ऑपरेंडी ही महायुतीच्या काळात राहिली आहे का? लक्षात घ्या, हे प्रकरण जे मी आता सांगणार आहे किंवा आज लोकमतच्या सर्व आवृत्त्यांमध्ये ती बातमी छापून आली आहे suresh dhas यांच्या कालच्या पत्रकार परिषदेमधली, ती बाब केवळ कृषी खात्यातली नाही तर महायुतीच्या काळामध्ये 2.5 वर्षाच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या काळात अनेक खात्यांमध्ये हे व्हायचं. suresh dhas यांनी ते स्वतःहून पुढे आणलं. हे फक्त कृषी खात्यातलं आहे, इतर खात्यांचं काय असाही सवाल मंत्रालयामध्ये आता विचारला जातोय, कारण दबक्या आवाजात कुजबूज सुरू झालेली आहे की ही तर अशी बाब आहे ती नाकारताच येत नाही, कोणी नाकारत असेल तर त्यांनी पुढे यावं असा सुद्धा एक अधिकारी म्हणाला. आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की dhananjay munde कृषी मंत्री असताना कृषी मंत्रालयाअंतर्गत जी महत्वाची पदं आहेत वेगवेगळी, त्याच्या बदल्या आणि नियुक्त्यांसाठी रेट लावला गेला होता, पैशांचा रेट लावला होता. आणि त्यांनी रेट कार्ड वाचून दाखवलं की कोणत्या पदासाठी किती दर आकारला जात होता बदली आणि नियुक्त्यासाठी, ज्यामध्ये मंत्री महोदय म्हणून तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde त्यांचे काही PA OSD सारखे जे काही सहकारी आहेत त्यांची नावं पण त्यांनी घेतली आणि रेट कार्ड वाचून दाखवलं होतं. कृषी सहाय्यक 60,000, कृषी पर्यवेक्षक 1,50,000, कृषी अधिकारी 3 लाख, क्षेत्रीय मंडळ अधिकारी 2 लाख, कार्यालयीन कृषी अधिकारी 2 लाख, तालुका कृषी अधिकारी 5 लाख, तंत्र अधिकारी 4 लाख, उपविभागीय कृषी अधिकारी 7 लाख, कृषी उपसंचालक 5 लाख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी 9 ते 30 लाख, त्यानंतर विभागीय कृषी संचालक ठाणे विभाग 80 लाख, विभागीय कृषी संचालक पुणे, नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर प्रत्येकी 60 लाख, विभागीय कृषी संचालक अमरावती आणि नागपूर प्रत्येकी 40 लाख, संचालक गुण नियंत्रण कृषी आयुक्त पुणे 10 कोटी, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे 2 कोटी, कृषी उपसंचालक खते 1 कोटी, मुख्य निरीक्षक बियाणे 50 लाख, कृषी अधिकारी गुणनियंत्रण 1 कोटी, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण 2 कोटी, कृषी अधिकारी कीटकनाशके राज्यांतर्गत प्रत्येकी 60 लाख, कृषी अधिकारी कीटकनाशके राज्याबाहेर 80 लाख, तंत्र अधिकारी बियाणे 40 लाख, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण अमरावती विभाग 2 50 लाख, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण पुणे 2 70 लाख, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण ठाणे 5 1 कोटी, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण नाशिक 3 पद, लातूर 2 पद, कोल्हापूर 2 80 लाख, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण छत्रपती संभाजीनगर 1 कोटी, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण नागपूर 1 पद 30 लाख, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक पुणे विभाग 1 कोटी, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक पुणे जिल्हा 80 लाख, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अहिल्यानगर आणि सोलापूर प्रत्येकी 60 लाख, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक कोल्हापूर 60 लाख. बापरे. इतर जिल्ह्यांच्या विभागीय जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकासाठी 5 लाख रुपयांपासून ते 60 लाख रुपयांपर्यंत दर आकारला जात होता. म्हणजे बदली, पदोन्नती, नियुक्त्या यासाठी सर्वात जास्त रक्कम जरा वाचतो कोणत्या पदाची आहे, म्हणजे एवढं वाचलं आपण. 10 कोटी. संचालक गुणनियंत्रण कृषी आयुक्त पुणे 10 कोटी जर का बदली आणि पदोन्नती किंवा नियुक्तीसाठी असेल, आणि मग त्या खालीखाल मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे 2 कोटी, कृषी अधिकारी गुणनियंत्रण 1 कोटी, कृषी उपसंचालक खते 1 कोटी, बाकी मग काही लाखांमध्ये. बापरे, जर का 10-10 कोटी 2-2 कोटी रुपये जर का बदली, पदोन्नती आणि नियुक्त्यासाठी होत असतील तर हे कमाई काय करत असतील? म्हणजे कमाई होते वर्षी म्हणून हे बदल्यांचं रेट कार्ड आणि तो गौप्यस्फोट काल suresh dhas यांनी जर का केला असेल, भाजपचे विधानसभेचे आमदार, तर मी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना खरंच महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं अपील करतो, विनंती करतो की सर, तुमचे ब्ल्यू आईड बॉय असलेले आष्टी पाटोद्याचे भाजपचे आमदार suresh dhas यांनी हे सगळं रेट कार्ड उघड केलेलं आहे आणि असं जर का झालं असेल कृषी मंत्री म्हणून dhananjay munde यांच्या काळात, तर यातल्या ज्या ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत ते त्या त्या पदावर अनेक जण असतील, त्याची विभागीय चौकशी नाही, मोठी उच्चस्तरीय चौकशी करावी. हा चौकशीचा विषय आहे, हा ईडीचा विषय आहे, हा सीबीआयचा विषय आहे, हायकोर्ट मॉनिटर SITचा विषय आहे. एवढा गंभीर आरोप भाजपचे आमदार suresh dhas यांनी केलेला आहे. आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या पलीकडे बाब गेलेली आहे. यात तर सरकारचा राजीनामा होईल, पण ते सरकार गेलंय, नवीन सरकार आलेलं आहे. मागच्या सरकारची चौकशी करा असं म्हणायची वेळ आली.